सगळ्यांना सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बघा, कालच धनलक्ष्मी कुंचनची सगळ्यांची सेवा करूनच कालचे धनलक्ष्मी कुंचन डिस्पॅच झालेले आहेत. तर पुन्हा कालच्या ताईंचं भरपूर बुकिंग आहे. तर बघा, ज्यांचा कुंचन आहे त्यांनी कमेंट करायची आहे डिस्क्रिप्शनमध्ये, सॉरी कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला कमेंट करायची आहे, कारण तुमच्या सर्वांच्या बघा कुंचनची सेवा ही विधिवत केलेली आहे सगळ्यांच्या. प्रत्येकाचं मी नाव मेन्शन करणार आहे, ज्याचा कुंचन आहे त्यांनी कमेंट करायची आहे आठवणीने, कारण बघा सकाळपासून तुमच्या सर्वांच्या धनलक्ष्मी कुंचनची सेवा चालू आहे. तसंच बघा नैवेद्यसुद्धा गुळ फुटाणे खोबरं दाखवलेलं आहे मी माता लक्ष्मीला. तर बऱ्याच ताईंना हा कुंचन मोठा नैवेद्यासाठी किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती किंवा ह्याच्यामध्ये नाण्याची सेवा वगैरे करण्यासाठी हवा असतो, तर हा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना घ्यायचा आहे त्यांनी ऑर्डर करू शकता, कारण आपल्याकडचे जे सगळ्या गोष्टी आहेत त्या लवकर आउट ऑफ स्टॉक होतात, हे तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, कारण क्वालिटी पण चांगली असते आणि आपण सगळ्या गोष्टी तुम्हाला विधिवत पूजन केल्याशिवाय देत नाही, हे तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तर अशी बघा सगळ्या धनलक्ष्मी जेवढ्या ताईंचं बुकिंग आहे तेवढ्यांचं धनलक्ष्मी कुंचनची सेवा मी केलेली आहे. तसंच बघा आज वार गुरुवार आहे आणि माता लक्ष्मीची सुद्धा आज पूजा खूप छान झालेली आहे. तर कारण पूजा मोठी मांडायची मला, त्याच्यामुळे मी माझे जिथं आदिमाई आदिशक्ती रूपात आईसाहेब बसतात त्याच्यामध्ये मी त्यांची इथं सेवा केलेली आहे सगळ्यांच्या धनलक्ष्मी कुंचनची. कारण माझी पूजा 2 तास चालते आणि काय होतं की तुम्हाला लवकर ऑर्डर मिळण्यासाठी डिस्पॅचिंग ही लवकर मला म्हणजे कुरिअर लवकर पाठवावं लागतं. तर बघा ह्यांची पूजा झालेली आहे, आता थोड्याच वेळामध्ये सगळ्यांचे कुरिअर डिस्पॅच होतील. जे पुण्यातल्या पुण्यात राहतात त्यांना तर लवकर मिळतं, कारण आज वार गुरुवार आहे आणि आज लक्ष्मीच्या सेवेसाठी खूप शुभ आणि चांगला असा वार आहे. तर चला बघा आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आईसाहेबांची खूप छान अशी पूजा सकाळी झालेली आहे, तुम्ही सर्वांनी बघितलीच आहे. तर बघा सुंदर असं फुलं, कमळाचं फूल माता लक्ष्मीला प्रिय आहे चांदीचं, त्याच्यामुळे एक कमळाचं फूलसुद्धा मी वाहिलेलं आहे. तसंच तुम्हीसुद्धा अशी छानशी सेवा करा आणि तुम्हीसुद्धा देवी देवतांचा आशीर्वाद नक्की घ्या. तसंच बघा सगळ्यांची कुंचनची सेवा आज केली, आज लवकर डिस्पॅच तर होईलच. तर अशी बघा छानशी विधिवत सगळ्यांची सेवा केली, प्रत्येकाचं नाव घेऊन प्रत्येकाच्या कुंचनमध्ये त्यांच्या नावाची चिठ्ठी टाकली जाईल आणि प्रत्येकाने डिस्क्रिप्शनमध्ये कमेंट बॉक्समध्ये मेसेज नक्की करा, कारण हे सगळे तुमच्या सर्वांच्या ताईंचे कुंचन आहेत. आणि हो, ह्या कुंचनची सेवेचा फायदा किंवा फळ कधी मिळतं, जेव्हा तुम्ही खूप कष्ट करता तेव्हा तुमच्या कष्टाला यश देण्याचं काम माता लक्ष्मी करते. असं नाही आहे की मी देवाच्या वस्तू खरेदी करतोय आणि मी आता कामधंदाच करणार नाही, फक्त देवाची सेवा करेन आणि मग मला खूप पैशाचा लाभ होईल, असं नाही आहे. प्रत्येकाला कष्ट करावे लागतात आर्थिक आवक वाढण्यासाठी, प्रत्येकजणच कष्ट करतो, फक्त कष्टाला यश देण्याचं काम ह्या देव करतो. त्याच्यामुळे असं नका समजू की ह्या कुंचनची सेवा केली की मला खूप मोठा धनलाभ होणार आहे, मी कामधंदा करणार नाही.
जसं तुम्ही बघताय रात्री मला झोपायला 1:30-2 वाजतात, सकाळी लवकर 5ला उठावं लागतं, डबा करावा लागतो, टिफिन करावा लागतो, घर साफसफाई करायची, कपडे धुवायची, सगळ्या देवदेवतांची पूजा करायची, तुमच्या ऑर्डर अभिषेक घेतो, त्या ऑर्डर पॅकिंग करतो तो, आणि ह्या सगळ्या गोष्टी व्हिडिओ बनवायचा. यूट्यूबला चॅनलला माझे जे व्हिडिओ असतात तुम्ही बघताय सेवेचे, म्हणजे मी सुद्धा दिवस रात्र कष्ट करते, त्यामुळे माझ्या कष्टाला यश देण्याचं काम ही माझी आई लक्ष्मी आणि स्वामी माऊली करतात. तर तुम्ही सुद्धा तुमच्या ह्या सेवेसोबत कष्टसुद्धा करायचे आहेत. असं नाही आहे की तुम्ही करोडपती व्हाल, कोट्याधीश व्हाल, पण जे काही तुमच्या घरामध्ये आर्थिक पैसा येतोय, तुमच्या घरामध्ये जी काही आर्थिक आवक येते ती स्थिर राहावी किंवा त्याच्यामध्ये वाढ व्हावी किंवा तो अनावश्यक खर्च होऊ नये. जसं की हॉस्पिटल असेल किंवा आपण नाही का आपल्या आयुष्यामध्ये नाही का अचानक खूप खर्च वाढतात, म्हणजे पैसा खूप येतो पण त्याला जाण्याच्या वाटा अनेक असतात, तो पैसा खर्च होऊ नये किंवा तो चुकीच्या मार्गी जाऊ नये. जसं की हॉस्पिटल असेल, दवाखाना असेल किंवा अनावश्यक काहीतरी झालं आणि त्याच्या पाठीमागं आमचे खूप पैसे गेले, असं होऊ नये म्हणून तुम्हाला ही सेवा करायची आहे प्रत्येक शुक्रवारी गुरुवारी. तसंच माता लक्ष्मीला हात जोडून विनंती करा की माझ्या घरामध्ये सुख समृद्धी नांदू दे, माझ्या घरामध्ये सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहू दे आणि जे काय आम्ही रोजीरोटीसाठी कामधंदा करतो, कष्ट करतो, त्याच्यामध्ये यश येऊ दे, बरकत येऊ दे, एवढंच तुम्ही हात जोडून त्यांना पूजा विनंती करायची आहे. बघा तुमच्या आयुष्याचं कल्याण होतं आणि चांगलं होतं बरं का. फक्त सातत्य पाहिजे. नाही तुम्ही आज कुंचन खूप आवडीने घेताय, चांगलं दिसतोय वाटतोय, तुम्ही एक दिवस सेवा कराल परत तो धुळखात पडेल, असं करू नका. कारण आम्ही विकतो म्हणून घ्या म्हणणार नाही, सेवा करणार असाल तरच घ्या असं मी सांगेल. कारण कसं असतं की देवाच्या वस्तू विनाकारण अशा घेतल्या आणि धुळखात पडल्या तर कसं होतं माहिती आहे का, म्हणजे देवाचा अपमान केल्यासारखं असतं. त्यामुळे तुमच्यानी ज्यांना सेवा करायची इच्छा आहे आणि ज्यांच्यानी सेवा होणार आहे त्यांनी हा धनलक्ष्मी कुंचन नक्की ऑर्डर करा. आणि ही सेवा ज्या ताईंनी केली त्यांनी खाली कमेंट करा मला कमेंट बॉक्समध्ये, ज्यांना अनुभव आला आहे, ज्यांना खूप चांगला रिझल्ट भेटला आहे, फरक पडला आहे, अशा बऱ्याच ताई आहेत, तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. तर बघा खूप सुंदर असा हा धनलक्ष्मी कुंचनची सेवा झालेली आहे. तर हे बऱ्याच ताई आता विचारतील की ताई हे पानावरती का ठेवले, कारण माता लक्ष्मीला जास्वंदाचं फूल आहे ते खूप प्रिय आहे, त्याच्यामुळे मी ते पानावरती ठेवलेलं आहे. तर बघा प्रत्येक ताईंचं मी नाव घेणार आहे, प्रत्येक ताईंचं नाव घेऊन त्या कुंचनमध्ये मी प्रत्येकांची चिठ्ठी टाकणार आहे. तर बघा बुकिंगच्या पण ज्या ताईंचे बुकिंगचे कुंचन आहेत त्यांची तर सेवा झालेलीच आहे, पण ज्यांचं बुकिंग नाही त्याचीसुद्धा मी सेवा करून घेतली. कारण कसं असतं एक एक कुंचनची सेवा करत नाही, कारण हे एवढे कुंचन आता आहेत, अजून बाकी कुंचन आहेत त्यांचीसुद्धा सेवा मला करायची आहे. तर प्रत्येकाला कुंचन हा सेवा करून मिळेल असं समजू नका की आमचं नाव नाही आहे ताई, कारण ही सेवा सगळ्यांसाठी केलेली आहे मी सामुदायिक, प्रत्येकाचं नाव घेऊन मी कुंचनमध्ये चिठ्ठी टाकत आहे. तर तुम्ही सर्वांनी सुद्धा माता लक्ष्मीची खूप छान अशी सेवा करा आणि तुम्ही सुद्धा माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करा. तसंच बघा माता लक्ष्मीला प्रिय असणारे धने प्रत्येक कुंचनमध्ये हे धने टाकलेले आहेत. तसंच प्रत्येक कुंच आता नैवेद्य मी केळीचा दाखवलेला आहे आणि गूळ खोबरं फुटाणे. तसंच बघा हे आहे काय हळकुंड आहेत, कारण माता लक्ष्मीला तुम्हाला माहिती आहे हळद खूप प्रिय आहे. जर तुम्ही माता लक्ष्मीची मनोभावे सेवा करत असाल तर माता लक्ष्मी तुम्हाला नक्की आशीर्वाद देतात. कारण मला अनुभव आहे, आई कधी आपल्या भक्तांना नाराज करत नाही. कारण मी माता लक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा का करते, कारण मला त्यांचा अनुभव आहे, मला त्यांचा दृष्टांत खूपदा झालेला आहे. तसंच बघा, थोड्याच वेळामध्ये एक व्हिडिओ अपलोड होईल की त्या साक्षात आपल्या घरी आल्या आणि किचनमध्ये उभा राहिल्या डायरेक्ट नाही का, कमरेवरती हात ठेवून आणि डोक्यावरती तुळजाभवानी मातेचा टाक परडीमध्ये होता. आणि मला बोलल्या, तू काय देतेस की नाही, असं मोठं ठसठशीत कुंकू लावलं होतं. आणि डायरेक्ट म्हणलं कसं काय माझ्या घरात हे आल्या, म्हणजे आमच्या सोसायटीमध्ये अलाउड नाही आहे असं कोणाला, तरीसुद्धा त्या डायरेक्ट किचनपर्यंत कशा काय माझ्या आल्या. मग त्या मावशी म्हटल्या कामवाल्या की ताई तुम्ही एवढं देवाचं करते त्यामुळंच तुला कदाचित तो दृष्टांत झाला की तू विसर, म्हणजे मी ही किचनमध्ये जे तुम्हाला दिसतात ना आदिमाया आदिशक्तीमध्ये आई विराजमान आहेत, तर मला विसर पडला असेल किंवा मी त्यांची 4-5 दिवस सेवा नाही झाली माझ्याकडून, कारण रोज उठलं की आंघोळ केली की मी त्यांना दिवा लावते तुपाचा, गजरा, फुल वाहते, अगरबत्ती वाहते, नैवेद्य ठेवते, त्यामुळे मला विसर पडला होता. त्यामुळे आई साक्षात आल्या मला सांगायला की अगं तू माझी पूजा करत नाही आहे. बघा फुलसुद्धा टाकलं माता लक्ष्मीनी. कसं असतं, जेव्हा मनापासून आपण भगवंताशी कनेक्टेड एकरूप होतो ना तेव्हा भगवंत ऐकत असतो. आत्ता सध्या मला माहिती आहे की माझी आई माझं बोलणं खूप मनापासून ऐकते. तसंच तुम्हाला जर अनुभव प्रचिती घ्यायची असेल तर त्यांचं नामस्मरण, जप, त्यांची सेवा जास्तीत जास्त करा. त्यांचा प्रिय नैवेद्य त्यांना ठेवा, तांदळाची खीर ठेवा, गुळ फुटाणे ठेवा, त्यांचे प्रिय रत्न सेवेमध्ये ठेवा. बघा तुम्हाला सुद्धा त्यांचा आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर त्यांना नैवेद्यासाठी बघा गुळ आहे आणि खोबरं आहे. तर बऱ्याच ताई म्हणतात की ताई तू नैवेद्यसुद्धा देत जा, पण काय होतं माहिती आहे का, नैवेद्य द्यायला काही प्रॉब्लेम नाही आहे, चिकट होतो तो तुमचा कुंचन. तर बघा प्रत्येकाची अशी मी नावं लिहिलेली आहेत, प्रत्येकाची मी नावं घेणार आहे आणि प्रत्येकाने कमेंटसुद्धा करायची आहे बरं का. आता ह्या ताई आहेत, ह्यांचं नाव काहीतरी अश्विनी आहे, अश्विनी गुटकुले असं नाव आहे या ताईंचं. तर ही अश्विनी गुटकुले ताईंचा हा कुंचन आहे, अश्विनी गुटकुले सांगली, अश्विनी गुटकुले सांगली. त्याच्यानंतर बघा छाया मस्के, छाया मस्के नागपूर. बघा आमच्या घरी लक्ष्मी आली आहे, तुम्हाला त्यांचं पण दर्शन मी देते. <laughs> ते एक छोटंसं बाळ आलेलं आहे आपल्या घरी, त्याची मम्मी आपल्यासाठी उलनचे शॉल वगैरे शिवत असते. कारण बघा स्वामी सेवेतून त्यांनासुद्धा एक चांगला रोजगार भेटला, त्यांनी स्वामींची मूर्ती घेतली आणि सेवेत आल्या. तर हे बघा मंदा शिंदे मुंबई, मंदा शिंदे मुंबई. तर सगळ्या ताईंची सेवा झालेली आहे. तसंच बघा योगिता पाटील, योगिता पाटील धुळे, योगिता पाटील धुळे.
तसंच बघा गौरव कंदल ठाणे, म्हणजे कोणतर ताई आहेत पण त्यांच्या मुलाचं नाव त्यांनी दिलेलं आहे, तर त्यांचं नाव गौरव कुंदल आहे ठाणे. तसंच बघा जया बर्डे, जया बर्डे नारायणगाव. त्याच्यानंतर बघा सचिन लोहाते संभाजीनगर, सुचिता लोहाते संभाजीनगर. कसं होतं गुगल पेला तुम्ही जे नंबर ॲड्रेस टाकता ना त्या नंबरवरतीच हे होतं बरं का तुमचे नावं. कारण काय काय ताई म्हणतात की ताई माझ्या मिस्टरांचं भावाचं नाव टाकलं ते माझं नाव नाही आहे. पण अशा वेळी काय करा तुम्ही की तुम्ही तुमचं नाव सांगत जा, म्हणजे पूजा करताना. पाटील दीपाली जाधव नाशिक. तर बघा हे एवढ्या ताईंची हे कुंचनची पूजा झालेली आहे आणि बाकीचे जे कुंचन आहेत जे त्याच्यामध्ये चिठ्ठी नाही आहे तर ते ज्यांना बुकिंग करायचं आहे ते त्यांच्यासाठी असेल, कारण सगळ्यांचं एक एक कुंचनची सेवा करत नाही मी, एकदम केली. तर बघा हे बुकिंगचे आहेत 1 2 3 4 5 6 7 8 कुंचन हे बुकिंगचे आहेत आणि बाकी जे राहिलेले आहेत ते ज्यांना घ्यायची इच्छा आहे त्यांनी घ्या, कारण ह्याची पूजा मी करून विधिवत ठेवलेली आहे. तर बघा खूप सुंदर अशी पूजा झालेली आहे, तुम्ही तर बघतायच. आणि तुम्हाला लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण तुम्हाला मार्गशीर्ष महिना आहे, खूप छान दिवस आहे आणि अशा ह्याच्यामध्ये तुमच्या घरी माता लक्ष्मी विराजमान होणार आहेत. तसंच बघा जे जे लक्ष्मीची म्हणजे जे ज्या सेवा काही बऱ्याच ताईंना माझ्यापेक्षा जास्त सेवा माहिती आहेत त्यांनीसुद्धा बघा धन किंवा हळकुंड, कवड्या, गोमती चक्र असं तुम्ही तुमच्यासुद्धा ह्याच्यामध्ये ठेवा, कारण बऱ्याच ताईंना बघा माझ्यापेक्षा सुंदर सेवा येते बरं का, मी खूपदा अनुभवलेला आहे आणि छान सेवा करतात, कारण ते त्यांचे मला व्हिडिओ रिव्ह्यू वगैरे देत असतात. तर तुम्हीसुद्धा अशी सेवा करा. धनलक्ष्मी कुंचन सेवेचा व्हिडिओ नक्की मला पाठवा, तुमचा नक्की अनुभव माझ्यासोबत शेअर करा. तर आजची सेवा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर दाखवते तुम्हाला मी छोटीशी लक्ष्मी आपल्या घरी आली पूजा करताना.
श्री स्वामी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ करा.
हो का, श्री स्वामी समर्थ म्हणना, श्री स्वामी समर्थ.
मन मन श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. करा, टाळ्या वाजवा करा.
बघा ही छोटीशी लक्ष्मी आली आहे. तर ह्या ताई आहेत बघा आणि ह्या आपल्यासाठी काम करतात, लोकरचं शॉल वगैरे बनवतात.
बोल.
तर ताई स्वामींची मूर्ती तुम्ही आपल्याकडे घेऊन गेले, कसं वाटलं?
हो ना, घेऊन गेली दसऱ्यांना, मस्त वाटली, छान.
दसऱ्याला मूर्ती घेतली, स्वामींच्या सेवेत आले आणि दिवाळीला गाडी आली
हा, प्रसन्न गाडी आली आमच्याकडे. म्हणजे खूप दिवसापर्यंत प्रयत्न करू शकतो, पण प्रयत्न झाले नाहीत तसे. मग स्वामींना नेलो आम्ही घरी, तेव्हा आमचे प्रयत्न झाले का नाही गं? सांग सगळ्यांना.
आणि स्वामींनी काम पण दिलं.
हा, स्वामींनी आम्हाला काम पण छान छान दिलं म्हणा. सांग सगळं, बोल बोल बोल, हाय कर सगळ्याला, हाय कर.
बोल ग. बघा ह्या ताईंची एवढी छोटीशी मुलगी आहे तरी पण ताई बघा लोकरच्या स्वामींच्या शॉल वगैरे बनवतात, तोरण बनवतात. म्हणजे बघा किती मेहनत आहे. ताई किती वेळ लागतो बनवायला?
खूप वेळ लागतो ना, कसं असतंय साईज नुसार असतं वेळ, पण वेळ लागतो जास्त.
तुम्ही हाताने करताय ना,
हाताने करते, दाट करावं लागतं, टोप्या असतात, टोप्याला गोंडे करणं जरा कष्ट असतात ना, वेळ लागतो.
वेळ लागतो.
तर बघा स्वामी सेवेतून ताईला पण स्वामींनी काहीतरी दिलं, काम दिलं, काम.
काम दिलं, कार्य दिलं स्वामी.
आणि ताई व्हिडिओ बघून आपली सगळी स्वामींची सेवा करते.
हा, सगळी सेवा करते मी पाहून. अगोदर म्हणजे आम्ही स्वामींची नाही तितकी करत, बालाजीची करत असतात पहिल्यापासूनच, लहानपणापासून बालाजीचीच करत आलो आम्ही. परंतु सध्या स्वामींची चालू आहे आमची. आम्ही तुमचे व्हिडिओ बघून सगळेच सेवा चालू केली आहे ना ग.
हा हा हा.
माझी छोटीशी मुलगी पण करते स्वामी कर ना.
ही स्वामीचा जप करते ना?
हा, जप करते ना माझं.
ए नाव काय तुझं?
सांग सांग सगळ्यांना सांग, माझं नाव काय? गौरवी.
ए गोलवी, ए बबू, गोलवी.
सांग ना. बोल आत्याला बोल, आत्याला बोल.
<laughs> काय बघा हे गोलू मोलू आहे.
चला, श्री स्वामी समर्थ.
आणि अशी ताई छान स्वामींची सेवा करतात. बघा त्यांना तर अनुभव लवकर आला,
हा, आम्हाला अनुभव लवकर आला तर तुम्हाला माहित नाही, पण करा सेवा. सेवा करणं चांगली गोष्ट आहे.
गाडी दिली गौरवीला बसायला,
हा, आम्हाला गौरवीला गाडी दिली भूर जायला.
भूर जायला.
हम्म.
तर बघा अशी स्वामी सेवेकरांची साखळी, जसं की वस्त्र शिवणारे, उलनचे शॉल शिवणारे, अशा सगळ्या ताई आपल्याकडं आहेत बरं का. म्हणजे कसं आहे, हे फक्त मी करते किंवा माझं हे सगळं स्वामींचं आहे. आणि स्वामींनी बघा योग्य वेळी योग्य भक्ताला त्यांचं कार्य करण्याची संधी दिलेली आहे. तसंच ह्या ताईंनी बघा मूर्ती घ्यायच्या निमित्तानं त्या मला भेटल्या 7 इंच, आणि 7 इंच स्वामींची मूर्ती दसऱ्याला घेतली, दिवाळीत गाडी आली आणि ताईला स्वामींनी काम पण दिलं. खूप वेळ लागतो बरं का. बऱ्याच ताई म्हणतात कसं उलनचे वस्त्र असतात त्याला हातावरती ते बनवतात. ताई रात्रभर जागून ह्या छोट्या बाळासोबत काम करते बरं का. मग प्रत्येकाच्या कामाचं त्याला फळ मोबदला मिळालाच पाहिजे, कारण प्रत्येकजणच कष्ट करतो आणि स्वामींनी त्यांची निवड केली म्हणजे स्वामींची पण इच्छा. तर सगळ्यांनी माता लक्ष्मीचं दर्शन घ्या, छान छान सगळ्यांना आशीर्वाद द्या आई साहेब, आणि सगळ्यांचं कल्याण होऊ दे, सगळ्यांची अशीच प्रगती होऊ दे, हीच मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. पुन्हा एकदा आपण नवीन व्हिडिओसोबत भेटू छानशा. आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा सुंदर अशा उलनच्या शॉल आलेल्या आहेत.
ते बिझी आहेत सध्या.
काय ग?
नाही, आम्ही चहा पित ना दोघं पण.
बरं ठीक आहे, नंतर निवांत या. तर बघा लक्ष्मीसुद्धा आज घरी आली ताईच्या रूपात आणि दिदीच्या.
हा, नंतर.
तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.